नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझे आवडते पुस्तक अग्निपंख. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझे आवडते पुस्तक अग्निपंख. या विषयावरती निबंध लेखन किंवा सारांश लेखनही लिहू शकता तुम्ही. चला तर मग विषयाला सुरुवात करू. जर खरंच आपल्याला यशस्वी व्हायचे असेल जर खरंच आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर त्यासाठी अथक, निरंतर आणि हुशारीने परिश्रम करावे लागेल. तर त्यासाठी अथक, निरंतर आणि हुशारीने परिश्रम करावे लागेल. स्वतःला झिजावे लागेल. स्वतःला झिजावे लागेल. जर खरंच आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर त्यासाठी अथक, निरंतर आणि हुशारीने परिश्रम करावे लागेल. स्वतःला झिजावे लागेल. असे थोर, महान, प्रेरणादायी विचार असलेले doctor A P J Abdul Kalam यांचे हे पुस्तक आहे. मी वाचलेल्या व मला सर्वाधिक प्रिय असणाऱ्या पुस्तकाचे नाव अग्निपंख आहे. हे पुस्तक भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिले आहे. अग्निपंख ही A P J Abdul Kalam यांची आत्मकथा आहे. या पुस्तकात अब्दुल कलाम यांच्या बालपणापासून तर राष्ट्रपती पदापर्यंतचा संपूर्ण प्रवास रचण्यात आला आहे. डॉक्टर अब्दुल कलाम भारताच्या यशस्वी शास्त्रज्ञांपैकी एक आहेत. त्यांनी इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये महत्त्वाचे योगदान दिले.
भारताची सैन्य क्षमता वाढविण्यासाठी त्यांनी अणुचाचणी घेतली. म्हणूनच त्यांना मिसाईल मेन म्हणूनही संबोधले जाते. दोन हजार दोन सालापर्यंत ते अत्यंत लोकप्रिय झाले होते. म्हणूनच त्यांना भारताच्या राष्ट्रपतीपदासाठी निवडण्यात आले. अग्निपंख या पुस्तकात अब्दुल कलाम यांनी यांचे बालपणाचे जीवन ते राष्ट्रपतीपदासाठी करण्यात आलेली निवड पर्यंतचा संपूर्ण जीवन परिचय रेखाटला आहे. जर तुम्हाला सूर्यासारखे जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर चमकायचे असेल तर प्रथम सूर्यासारखे प्रथम सूर्यासारखे जळावे लागेल जळावे लागेल. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर प्रथम सूर्यासारखे जळावे लागेल. या चारित्र्याची सुरुवात एका लहान मुलापासून होते, जो नंतर इस्रोचा प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती बनतो. मला या पुस्तकातील सुरुवातीचे धडे जास्तीत जास्त आवडले, कारण या धड्यांमध्ये भारताच्या एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पन्नास या कालखंडातील परिस्थितीचे चित्रण करण्यात आले आहे. अब्दुल कलाम यांचा जन्म धार्मिक नगरी रामेश्वरममधील एका मुस्लिम कुटुंबात झाला. भारताच्या विभाजनापूर्वी असलेली देशातील धार्मिक एकता आणि एकात्मतेचे वर्णन अब्दुल कलाम यांनी पहिल्या दोन धड्यांमध्ये केले आहे. अब्दुल कलाम यांनी आपल्या पुस्तकात लिहिले आहे की लहान असताना त्यांचे स्वप्न पायलट बनण्याचे होते. परंतु पायलटसाठी असलेली इंटरव्ह्यू परीक्षा ते अनुत्तीर्ण झाले. परंतु निराश न होता त्यांनी दुसऱ्या क्षेत्रात आपले करिअर सुरू केले. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे कलाम यांनी सुरुवातीला विमान बनवण्याच्या क्षेत्रात कार्य केले. नंतर ते भारतीय अंतरिक्ष संस्था इस्रोकडे वळले. अग्निपंख पुस्तकात अब्दुल कलाम यांनी यशस्वीपणे पूर्ण केलेले सॅटेलाईट आणि मिसाईल कार्यक्रमांची माहिती देण्यात आली आहे. अग्नी, आकाश, पृथ्वी, त्रिशूल, नाग या घरोघरी पोहोचलेल्या नावांच्या क्षेपणास्त्रांची जडणघडणही फार सुंदरपणे वाचकांना सांगितलेली आहे. हे पुस्तक केवळ डॉक्टर अब्दुल कलाम यांचे आत्मचरित्र नसून स्वतंत्र भारताच्या तंत्रज्ञान विषयक लढाईचे एक स्पंदन आहे. जागतिक शस्त्र स्पर्धेच्या राजकारणाची आणि विज्ञानाची राजकारणाची आणि विज्ञानाची ती कहाणी आहे. तसेच स्वयंपूर्ण होण्यासाठी आपल्या देशाने केलेल्या संघर्षाचे ते मनोहारी खंडकाव्यही आहे.
अग्निपंख पुस्तकात अग्निपंख पुस्तकात फक्त स्वतःचे चरित्र न मांडता अब्दुल कलाम यांनी अनेक कवितांचा देखील समावेश केला आहे. हे पुस्तक तरुण तसेच प्रत्येक वयातील लोकांसाठी प्रेरणेचा अखंड स्रोत आहे. म्हणून प्रत्येकाने एकदा तरी अग्निपंख पुस्तक वाचायला हवे. या पुस्तकातील मला आवडलेल्या काही ओळी पुढील प्रमाणे आहेत. जिंकण्याचा सर्वात उत्तम मार्ग जिंकण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे जिंकण्याची गरज भासू म्हणजे जिंकण्याची गरज भासू न देणे. जिंकण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे जिंकण्याची गरज भासू न देणे. आपण जेव्हा संभ्रमरहित असतो आपण जेव्हा संभ्रमरहित असतो, ताणरहित मनाने प्रश्नांना सामोरे जातो ताणरहित मनाने प्रश्नांना सामोरे जातो तेव्हा आपल्यामधील सर्वोत्तम देऊ शकतो तेव्हा आपल्यामधील सर्वोत्तम देऊ शकतो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तुम्हाला जर नवीन विषयांवरती निबंध भाषण हवे असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी त्या विषयावरती निबंध भाषण नक्की अपलोड करेन. शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.